This is Channels Television's breaking news.
पालकमंत्र्यांनी दिले वेळेत काम करण्याचे अल्टिमेटम. सुधारित रस्ता सुरक्षा समितीच्या बैठकीत निर्णय. दोन महिलांसह वृद्धाच्या मृत्यूप्रकरणी ठेकेदारावर गुन्हा होणार दाखल. मागच्या काही दिवसात शहरातून जाणाऱ्या महामार्गात दोन महिलांसह वृद्धांच्या अपघातात मृत्यू झाला. या महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम घेणाऱ्या ठेकेदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचा निर्णय रस्ता सुरक्षा समितीच्या बैठकीत घेण्यात आला आहे. शहराबाहेरून जाणाऱ्या प्रलंबित रस्त्याचे चौपदरीकरण मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण करण्याच्या बाबतीत संबंधित ठेकेदाराकडून तसे लेखी प्रतिज्ञापत्र घेण्याचा निर्णयही यावेळी झाला. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक शिवाजी पवार, अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे नवनाथ सोनवणे यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. प्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी ठेकेदाराला बायपासच्या कामाबाबत सविस्तर विचारणा केली. त्यावेळी मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत बायपासचे काम पूर्ण होईल असे या ठेकेदाराने सांगितले. यावेळी त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करून कामाविषयी असंतोष व्यक्त केला. काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, जळगाव.